लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर येथे वृत्तपत्रामध्ये आषाढी वारीसाठी ट्रक, पिकअप, कार्यालय गाडीवर साऊंड सिस्टम तसेच रथात सीसीटीव्ही लावणे, लाइटिंग, जनरेटर सुविधा, मंडप अशा अनेक वस्तूंची वृत्तपत्राद्वारे जाहिरात नोटीस काढण्यात आली. या जाहिरात नोटीसमध्ये इच्छुकांनी वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत दुपारी चार वाजेपर्यंत आपले अर्ज निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्था कार्यालयात सादर करावे असं सांगण्यात आलं. पण प्रत्यक्षात ही जाहिरात नोटीस फक्त वृत्तपत्रात नावापुरतीच असल्यानं दिसून आलेलं आहे. प्रत्यक्षात निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिराकडे मंडप बसवण्याच्या कामाला देखील सुरुवात झालेली आहे. मंडप व्यावसायिकांनी आता या कामावर आक्षेप घेतलेला आहे.
अ, संत निवृत्तीनाथ महाराज ट्रस्ट त्र्यंबकेश्वर अ, यांनी निविदा काढलेली होती. आज अ, निविदा सकाळी पेपरला देशदूतला आलेली होती आणि ती उद्या अ, चार वाजेपर्यंत भरण्याची निविदा होती. त्याच्या अगोदर टेंडर ओपन होण्याच्या अगोदर मंडपचे काम तिथे चालू झाले. अ, ही अध्यक्षांना माहिती आहे का नाही किंवा शासनाची फसवणूक होती. त्यानंतर ही C C T V camera लावण्याबाबत होती. सी सी टी व्ही कॅमेरे अ, पालखीला लावून झालेले. त्याच्यानंतर मंडप अ, लावण्याबाबत निविदा होती. मंडपसुद्धा संत निवृत्तीनाथ महाराज मंदिराच्या इथं मंडपचं काम चालू झालं आहे. निविदा उद्या चार वाजेपर्यंत निघण्याची, टेंडर निघण्याची मुदत होती. निविदा यांनी लेट दिली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही निविदा आधी दिल्या गेली पाहिजे. आणि त्यानंतर अ, निविदा देताना त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख पण नाही केला कुठं कुठं काय काय लागणार आहे, काय काय नाही. सगळ्यात टेंडर भरण्याला समोरच्याला भरता येत नाही, त्याशिवाय तिथं समजत नाही काय टेंडर आहे काय नाही. आणि हे असं चुकीचं काम त्यांनी केलं आहे. हे जिल्हाधिकारी साहेबांनी याची चौकशी करावी, खोल चौकशी झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी इथं हाताशी आहे का, काय आहे का, या मनमानी कारभारामध्ये काय केलं आहे, सगळ्यात महत्त्वाची चौकशी होण्यात यावी. ही नाशिक जिल्हा मंडप असोसिएशनच्या वतीने आम्ही विनंती करतो.
अर्ज भरण्याची तारीख वीस जून असून आज एकोणीस जून रोजीच मंदिराच्या बाहेर मंडपाचे काम कसे सुरू केले असा प्रश्न देखील यावेळी मंडप व्यावसायिकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान संस्थेच्या मनमानी कारभाराची चौकशी व्हावी, त्याचप्रमाणे एक दिवस अगोदर हा ठेका समोरच्या मंडप व्यावसायिकाला भेटला कसा असा प्रश्न देखील यावेळेस मंडप व्यावसायिकांनी उपस्थित केला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.